नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात. सोमवार दिनांक सहा मे. आज आवक थोडी जास्त होती सोमवार असल्या कारणाने. आपण शेतकरी बांधवांना विचारूया की काय भाव गेले. दररोज असेच व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहेत, तरी कमेंटमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो ग्रुप जॉईन करावा. त्या ग्रुपवर दररोज लाईव्ह अपडेट्स देण्यात येतील देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बाजार भावाबद्दल. काय भाव गेला? काय? सतरा पन्नास. सतराशे पन्नास गेलाय भाव. गोल्टा गोल्टी काय भाव गेले ते पण आपण बघूया. काय भाव गेले? ॲव्हरेज माल आहे, स्मॉल साईज, पंधराशे गेलेला आहे. काय भाव गेला? पंधराशे का? स्किन आउट वगैरे झालेला आहे. गोल्टा माल बघूया किती गेला. काय भाव गेला? एक हजार पस्तीस. नाही नाही, तुमचा नाही घेतला.
नाही नाही. भाऊ, हो.
काय भाव गेले? सातशे.
आता
सातशे रुपये. हो, युट्यूबला युट्यूबला
ते सांगितलं त्याचे सांगा. ऐकलं मी ते.
बळीराजा चॅनल आहे आपलं, त्याच्यावर रोज येईल लाईव्ह.
आणखी पत्ते नाही का?
माऊली, काय भाव गेला? काय भाव गेला? सतराशे.
काय भाव गया?
बोला बोला बोला, तो शेटले विचारा.
पंधराशे.
पंधरा. हो काका, इकडे लोक काय डोकं लावतो त्याच्या.
शेवटच्या लाईनीचा लिलाव चालू आहे. बघूया आता काय भाव गेलेले. काय भाव गेला? भादवण. कुठल्या कंपनीचं होतं बियाणं? ते आले सरासरी मागच्या पेक्षा जास्त आहे की कमी? आता तुम्ही ठेवणार आहे का विकणार आहे आता एक दोन महिन्यात? हा का? काय भाव गेला मला? पंधरा पंचावन्न. पंधराशे पंचावन्न गेला. बघूया हा छोटा गोल्टा साईज काय. माऊली काय भाव गेला? किती? अकराशे.
दहा अकरा, दहा अकरा, चौदा, पंधरा एवढी लेवल आहे.
हा किती गेला?
तेरा पासष्ट.
तेरा पासष्ट. अच्छा, ॲव्हरेज मालाला तेरा चौदाशे पंधराशे भाव आहे. चांगल्या मालाला पंधराशे ते दोन हजारचा भाव आहे. हा काय भाव गेला? सोळाशे पंचवीस. शेती बांधवांनो, असेच व्हिडिओ दररोज आपल्यापर्यंत येत राहतील. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीतील लाईव्ह कांदा बाजार भाव दररोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकद्वारे व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. तेथे सर्वात आधी आपल्याला दररोजचे बाजारभाव कळवण्यात येतील. तर तरी बळीराजा या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय होईल? चौदाशे पंचवीस.